तर विषय असा आहे, साधारण दिन दीड महिन्यापूर्वी साधारणपणे माझ्या बायकोने मला टेक्नो फॅन्टम व्ही फ्लिप नावाचा फ्लिप फोन असा फोल्डिंगचा असतो तो गिफ्ट केला होता. त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा झाला की तो फोन ना फिफ्टी पर्सेंटच्या अबोव कधी चार्ज व्हायचा ना कधी फिफ्टी पर्सेंटच्या बिलो जायचा. किती पण वापरला तरी फिफ्टी पर्सेंटच त्याची चार्जिंग असायची आणि किती पण त्याला चार्जिंग केला तरी तो काही फिफ्टी पर्सेंटच्या अबोव जायचा नाही, डायरेक्ट स्विच ऑफ व्हायचा, पण फिफ्टी पर्सेंटच त्याची चार्जिंग पर्सेंटेज राहायची. मग तो आम्ही डी ओ ए करून चेंज करून दुसरा पीस घेतला, त्याला पण सेम प्रॉब्लेम, तो पण कधी फिफ्टी पर्सेंटच्या अबोव गेला नाही, कधी फिफ्टी पर्सेंटच्या खाली आला नाही. मग थर्ड वेळा ज्यावेळी आम्ही त्याला डी ओ ए केला तो तिसरा पीस आला, तो आम्ही शोरूममध्येच चेक केला, त्याला पण सेम प्रॉब्लेम होता, तो पण फिफ्टी पर्सेंटवरच अटकला होता. मग शेवटी कंपनीने सगळे पीस त्यांचे रिकॉल केले आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही दुसरा कोणता तरी पीस घ्या त्याच्याकडून. डीलरने आम्हाला सांगितलं म्हणजे की ऑप्शन ठेवला की काय तुम्हाला दुसराच फोन घ्यावा लागेल, पैसे तर काही रिटर्न मिळणार नाहीत. दुसरा फोन आम्ही सजेस्ट केला होता घ्यायचा, तो होता की ओप्पो ओप्पोचा फाइंड एन थ्री फ्लिप म्हणून एक फोन आम्ही घ्यायचं ठरवलं, पण तो फोन लिमिटेड अवेलेबिलिटी असल्यामुळे आणि आम्ही घ्यायचं ठरवलं त्याच्या आधी सहा महिने आधी रिलीज झालेला असल्यामुळे त्या फोन काय आम्हाला अवेलेबल झाला नाही. मग मोटोचा एक ऑप्शन ठेवला आमच्यापुढे, पण मोटोला आमच्या एरियामध्ये तरी प्रॉपर सर्व्हिस सेंटर नसल्यामुळे मोटोचा आम्ही रिजेक्ट केला. आणि मोटोची कॉस्टिंग जात होती साधारणपणे ऐंशी हजाराच्या आसपास. म्हटलं अजून दहा हजार रुपये टाकून आपण सॅमसंगचा घेऊया. तर Samsung Galaxy Z Flip five हा ऑप्शन आम्ही ठेवला होता समोर, आणि त्याच महिन्यामध्ये Samsung Galaxy Z Flip six release झाला होता. म्हटलं आम्ही झेड फ्लिप फाय घेण्यापेक्षा अजून वीस हजार रुपये टाकून सिक्स घेऊ, म्हणून हा घेतला एक लाख दहा हजार रुपयाचा. आणि आज सकाळपासून ह्याची नाटकी बघा, हे बघा, आज सकाळपासून हा झेड फ्लिप सिक्स पण डेड पडला आहे, काय चालतच नाही, काय होत नाही, लॉक होत नाही, अनलॉक होत नाही, ना डिस्प्ले चालतो आहे, ना काय होतं आहे, आणि काय होतं आहे. तर मला आता असा प्रश्न पडला आहे की माझं मेल्याचं नशीबच फुटकं आहे काय, कंपनीवाल्याने खास माझ्यासाठी ते असे फोन काढलेत जे माझ्याकडे येणारच नाहीत, नाही आले तरी नीट चालणारच नाही. करायचं तरी काय, काय ॲस्ट्रोडॉगला हा प्रश्न विचारू मी, माझी कुंडलीतच खराबी आहे की काय?
मला पण घेऊन हजार रुपयाचा मस्त.